नमस्कार मित्रांनो, तसंच तुम्हाला मी दोन फेजेसबद्दल क्रिम्सनचे सांगितलं. पहिली फेज म्हणजे sprouting to fail fruit, second phase तुमची फेलफूट ते सेटिंग. या दोन गोष्ट, दोन फेजेसमध्ये कशा पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. आता तिसरी जी फेज आहे तिला आपण म्हणू from setting to up to softening. ह्या फेजेसमध्ये क्रिम्सनमध्ये सोपं आहे, कशा पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे त्याच्यावर एक तुम्हाला मार्गदर्शन करेल की जसंही तुमचं रान 100% सेटिंग होतं, शॉर्टबेरीज वगैरे सगळं गळून जातं, तिथून पुढे थोडं आम्ही तिथं आपले जे आपण PGR व्हरायट्यांना जसं एक जे किंवा काही देऊन बूस्ट करतो, तर तिथं मग माझी प्रॅक्टिस अशी आहे, मी तिथं थोडं नॅनो युरिया एक साधारण 2 ते 2.5 ml plus मी त्याच्यामध्ये थोडा झिंक घेण्याचा प्रयत्न करतो. एक सेटिंग अवस्थेमध्ये 2 ते 3 mmचा बेरी अवस्था असते तिथे, ज्याच्याने थोडं बेरी इलॉंगेशन मिळायला पण मदत होते त्या अवस्थेमध्ये. आणि त्याच्याबरोबर थोडं परत अमोनो ॲसिड्स म्हणजे प्रोबिऑन याचा वापर करतो. तो प्रोबिऑन हा नॅचरली ऑक्झिन्स म्हणजे आयला पण बूस्ट करतो. तर ह्या कॉम्बिनेशनचा वापर म्हणजे नॅनो युरिया, झिंकॉल आणि प्रोबिऑन मी त्या सेटिंग झालेली जी अवस्था असते, जनरली ही अवस्था याच्यात शॉर्टबेरी सगळी गळून गेलेली आहे. अजूनही हा थोडा मनी एक साधारण 2-4 mmपर्यंत आला, 2-1 2-3 mmपर्यंत, तर त्या अवस्थेमध्ये आम्ही 1-2 स्प्रे तिथं करायचा प्रयत्न करतो. त्याच्याने सुद्धा तुम्हाला बेरीला पण चांगला बूस्ट मिळतो, इलॉंगेशन पण थोडं बेरीला मिळतं आणि जी स्टेज आहे कन्वर्ट व्हायला म्हणजे प्रॉपर म्हणजे 2-3 mmला जर का तो स्प्रे गेला तर तिथून तुम्हाला एक विगर मिळाल्यामुळं बेरीला ती स्टेज फास्टली पुढे कन्वर्ट होत असते. तर अशा आम्ही ह्या अवस्थेपासून म्हणजे 2-3 mmला हे जे तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलं आहे याचे 2 किंवा 3 स्प्रे, मग एक स्प्रे आम्ही याचा करतो, एक स्प्रे आम्ही नॅनो युरिया, झिंकॉल प्लस ॲग्रोगेन किंवा स्टिम्प्लेक्स ह्या कॉम्बिनेशनचा वापर आम्ही तिथं करतो, ज्याच्याने सुद्धा आम्हाला खूप चांगले बेरी डेव्हलपमेंटमध्ये फायदा होतात.